छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. धर्मवीर आमदार भरतशेठ गोगावले साहेबांचा विजय असो. विकासशेठ गोगावले साहेबांचा विजय असो.
महाड बिरवाडीत राष्ट्रवादीच्या शहराध्यक्षांच्या गावातच राष्ट्रवादीला खिंडार. बिरवाडी टाकी कोंड येथील तरुणांनी घेतला शिवसेना पक्षात प्रवेश. युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत केला शिवसेना पक्षात प्रवेश. राष्ट्रवादीमध्ये काम करत असताना नेतृत्वाकडून कार्यकर्त्यांना वेळ मिळत नाही, तर दुसरीकडे विकास शेठ यांचा झंझावात पाहून आम्ही राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी दिली. महाड मतदारसंघात शिवसेना पक्षात इन्कमिंग हे सुरूच असून दररोज कोणत्या ना कोणत्या गावातून कार्यकर्ते, पदाधिकारी शिवसेना पक्षात दाखल होत आहेत. यामध्ये जास्तीत जास्त प्रवेश हे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचे आणि पदाधिकाऱ्यांचे होत असतानाचं चित्र पाहायला मिळते. स्थानिक राष्ट्रवादीच्या नेतृत्वाकडून कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना वेळ मिळत नाही, असा आरोप आता राष्ट्रवादीचे तरुण कार्यकर्ते करतात. दुसरीकडे मात्र नामदार भरत शेठ गोगावले यांच्या विकास कामांचा धडाका तसेच युवासेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले यांची तरुणाईमध्ये जुळलेली नाळ पाहून महाड विधानसभा मतदारसंघातील तरुणाई आता विकास शेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षात दाखल होत आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बिरवाडी शहर प्रमुख यांच्या टाकीकोंड येथील तरुण पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत विकास शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेनेचा भगवा ध्वज हातात घेतला. यावेळी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सुनील शेडगे, सुधीर साळवी, लोमेश बावळेकर, अभि तरे, मयुरेश खोपकर, अनिकेत तार, सूरज शेडगे, अजय राणे, निळकंठ दळवी, साहिल शेटकर, विशाल दळवी, केतन तरे, संजय शेडगे, आप्पा साळवी इत्यादी कार्यकर्त्यांनी प्रवेश घेतला. या पक्षप्रवेशासाठी शिवाजी चिकणे आणि विवेक कदम यांनी विशेष प्रयत्न करून हा पक्षप्रवेश घडवून आणला. या पक्षप्रवेशा वेळी शिवसेना उपविभाग प्रमुख बिरवाडी लक्ष्मण वाडकर, ज्ञानेश्वर तार, संतोष तार, शैलेश पार्टे, बिरवाडी उपशहर प्रमुख अजय पार्टे, शाखा प्रमुख निकेश घावरे, राजेश लाड इत्यादी उपस्थित होते. यावेळी विकास शेठ गोगावले यांनी तरुणांना आणि प्रवेश करताना एक दिलानं नवा जुना वाद समोर न आणता हातात हात घालून काम करा, तुम्हाला कोणत्याही प्रकारे निधी कमी पडू दिला जाणार नाही आणि शिवसेना पक्षात संधी दिली जाईल असं आश्वासन दिलं. त्यामुळे होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये महाड मतदारसंघात दिवसेंदिवस जड होत चाललंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
प्रथमतः सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही प्रथमतः राष्ट्रवादी या पक्षामध्ये काम करत होतो, पण तिथे काम करत असताना आम्हाला तिथे भेटणारं मार्गदर्शन आणि वेळ न भेटणं अशा बऱ्याचशा गोष्टींना, अडथळ्यांना सामोरं जावं लागत होतं. आणि आमच्याकडे हा तरुणाईचा असलेला वर्ग पाहता आम्ही विकास शेठ गोगावले साहेब हे तरुण पिढीला, युवा नेतृत्वाला कशा पद्धतीने पुढे नेतात हे आम्ही आमच्या डोळ्याने पाहतोय आणि त्यालाच प्रेरित होऊन आम्ही सर्वजण एकत्र येऊन आता शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करत आहोत. जर मंत्री महोदयांकडे पाहिलं तर 24 तास अहोरात्र सेवा करण्याची ताकद मंत्री महोदयांमध्ये आहे. तुम्ही कधीही फोन करा, आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहतोय. जेव्हा हे विरोधकामध्ये होते, डोळ्यांनी पाहतोय की कधीही फोन केलात तरी मंत्री महोदय त्यांच्यासाठी तत्पर हजर राहतात. मग हेच आम्हाला तिकडे कुठेतरी उणीव जाणवत होती. त्याच उणीवेला कंटाळून आज आम्ही मंत्री महोदयांच्या सानिध्यात राहण्याचे हे केलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी जय शिवाजी. धर्मवीर आमदार भरतशेठ गोगावले साहेबांचा विकास शेठ गोगावले साहेबांचा आवाज कुणाचा?